Ram Ram मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे सर्व व्हिडिओज फुकट आहेत.
कृष्णा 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 हरे हरे.
हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना Diwaliच्या खूप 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 शुभेच्छा. तुम्हाला बाहेर फटाक्यांचा आवाज येतोय, माझा आवाज येत असेल की नाही माहीत नाही, पण तरी मी खूप मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करते, कारण बाहेर खूप फटाके वाजत आहे. आमची जस्ट पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता पूजा झालेली आहे. सो सगळ्यांना माझ्याकडून Diwaliच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला माझा अटायर कसा वाटला, माझा मेकअप कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. मी अगदी झटपट केलेला आहे. आपले रेग्युलर व्हिडिओज येत असतील तर ते तुम्ही नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तुळशी पाशी माझा नमस्कार सर्वांपाशी. हे रघुवीर समर्थ.
चला तर मग तुलसी मंत्र म्हणूया. तुलसी श्री सखी शिवे पापहारिणी पुण्यदे, नमस्ते नारदनुते नमो नारायण प्रिये.
लावायचं.
Diwaliच्या दिवशी सर्वप्रथम आम्ही तुळशीची पूजा करतो. इथे आम्ही तुळशीची पूजा करून मी लाह्या बत्ताशीचा नैवेद्य दाखवला. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लाह्या बत्ताशींना फार महत्त्व असतं. मला कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडे Diwaliची पूजा कशी करतात ते. तुळशी पूजन झाल्यानंतर आम्ही मुख्य द्वाराची आणि मारुतीची पूजा करतो. ते देखील फार शुभ मानले जाते.
मागे बघ, मागे काय. चला, आरती करायची आहे ना आता. बाळ. हे ठेवलं बताशे ना. हे कुठे ठेवले तू कोणते?
ही आहे आमची रांगोळी.
हळदी कुंकूचं बघ.
डॅडी.
आरतीचं ताट घे ना दोघं जण. माही नको ना राजा तसं करू.
इकडे ये. इथं बस जरा. शांत 5 मिनिट.
वारी वारी संकट निवारी.
त्यानंतर आम्ही सहकुटुंब लक्ष्मीची पूजा आणि आरती केली.
पूर्व ईश्वर वर देता जीवनी जय देव जय जीवनी पाता तुझे नाही चारी श्रमे पण तू न खोले काही विवाद करता पडलो प्रवाही. जय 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 गुरु जय गुरु जय जय गुरु जय जय गुरु जय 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 गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जय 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 हरिदास ईश्वर महाराज की
राजाधिराज भगवान श्री
सिद्धेश्वर महाराज की जय. पूरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रं दिकं सुसेनं प्रदीप्तवासानुसाङ्गतेनं निराञ्जनं ते जगदीश कुर्यात्. कर कृष्णा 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 हरे हरे.
लक्ष्मी माता की जय, अंबा माता की जय, रेणुका माता की जय.
मग मग असं चालू नव्हतं केलं?
काय?
चालू केलं. जसे लक्ष्मीपूजनाला श्री महालक्ष्मीचा मान असतो, तसेच आमच्याकडे कन्येच्या रूपात श्री महालक्ष्मीचे पूजन केले जाते. त्यामुळे इथे आजी माहीला ओवाळत आहे आणि तिचे रिॲक्शन्स बघा कसे आहेत.
त्यानंतर मी देखील माहीला ओवाळले, फक्त माझी कन्या आहे म्हणून नाही, तर ती लक्ष्मीचं रूप आहे म्हणून. माझ्या सासूबाई मला सून न समजता त्यांची मुलगीच समजता, म्हणून त्यांनी माझी देखील पूजा केली त्यांची कन्या म्हणून आणि घरातली लक्ष्मी म्हणून. आणि आम्ही दोघींनी एकमेकींना हळदी कुंकू लावले. आणि सुरू झाला आमचं फोटो सेशन. सगळ्या पूजा आणि आरती करून आता सगळ्यात शेवटची बारी आहे आपल्या घरातील वाहनांची पूजा करायची, जी मी करायला इथे आली. फ्रेंड्स, मला सांगा, तुमच्याकडे पण Diwali ला अशीच पूजा होते का जशी आमच्याकडे झाली ती? जर तुमच्याकडे अशीच पूजा होत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि या व्यतिरिक्तही काही होत असेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा, मला ते वाचायला नक्कीच आवडेल. अशाच छान छान व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या या व्हिडिओला खूप सारे लाईक्स द्या.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली Diwali, आली Diwali, आली Diwali, आली Diwali, आली Diwali.
मला फार काही फटाके बॉम्ब वाजवायला आवडत नाही, त्याच्यामुळे मी फक्त एखादं झाड किंवा पाऊस लावते.
तर अशा प्रकारे आम्ही Diwali साजरी केली आणि त्यानंतर जेवणाचा आनंद घेतला. तुम्ही कशी Diwali साजरी केली ते मला नक्की कमेंट करून सांगा.